छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला तीनशे एक्कावन्न वर्ष पूर्ण होत आहेत. यानिमित्त आज सहा जून रोजी पाचगणी येथे मोठ्या दिमाखात शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. फटाक्यांची आतषबाजी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जय जयकाराने पर्यटन नगरी दुमदुमली होती. पाचगणी तालुका महाबळेश्वर येथील नगरपालिकेच्या वतीने शिवराज्याभिषेक दिनानिमित्त पालिकेत मुख्याधिकारी तथा प्रशासनाधिकारी निखिल जाधव यांनी ध्वजारोहण केले. तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपतींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष नानासाहेब कासुर्डे, शेखर कासुर्डे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप पवार, माजी नगरसेवक प्रवीण बोधे, नारायण बिरामने, हरीश गोळे, प्रकाश गोळे, नंदिनी बुटाला, बापू बिरामने, जगन्नाथ शिंदे, अंकुश मालुसरे, किरण पवार, सूर्यकांत कासुर्डे, महेश खांडके, योगेश मालुसरे, संजय कासुर्डे, सुनील बिरामने, सतीश दुधाने, आबा पाटील, तुकाराम मालुसरे, यशवंत पार्टे, गणेश राजपुरे तसेच इतर शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नानासाहेब कासुर्डे म्हणाले की श्री शिवछत्रपतींनी सहा जून एक सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी हिंदवी स्वराज्याची स्थापना करून देशाच्या गौरवशाली संस्कृतीचे खऱ्या अर्थाने रक्षण केले. सहा जून हा दिवस राज्य सरकारने स्वराज्य दिन म्हणून जाहीर करावा. छत्रपती शिवाजी महाराज चौक छत्रपती शिवाजीराजे शिवाजीराजे की जयच्या घोषणांनी दुमदुमून गेला. यावेळी फटाक्यांची जोरदार आतषबाजी करण्यात आली. दरम्यान परिसरातील सर्व ग्रामपंचायतीसमोर सरपंचांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.